मार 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 ते.
बस खेळत गेम. हजार वेळा सांगितले, गेमच्या नादाने येडा होशील तू. तुझं लक्ष तरी आहे का रे काय चाललंय दुनियामध्ये?
इथे काय करता मला काय करायची.
बरोबर आहे ना. प्रेम तू थोडे ना केलंय, मी एकटीनेच केले तुझ्यावर.
बरं आता काय झालं मग?
काय झालं म्हणजे? तुला मी सांगितलं तर 2-3 दिवसांनी पाहुणे येणार आहेत बघायला.
हा म्हणली होती.
वा, तुला नाहीतरी काही घेणे देणंच नाहीये ना. आधीच सांगायचं ना, मी कशाला आली असती इकडं.
काय घेणं देणं नाही, काय झालंय नेमकं मला सांग.
अरे ते पाहुणे बघून गेलेले, त्यांचा होकार आलाय काल आणि तारीख पण काढायला लागलेत घरचे. मग आता बसायचं का लग्न करत मी?
असं कसं तारीख काढायला लागलं? तुझं काहीच म्हणणं नाही का?
आणि मी किती नाही म्हटलं तुला सांगितलं तर मी माझ्या घरी किती नाही म्हटलं ते ऐकणार आहेत का? तुलाच काहीतरी करावं लागणार सांगितलं होतं का?
सांग की घरच्यांना मग, तू पण नवरा नाही आवडत म्हणून.
अरे मी एकटीच सांगू का? आवडत नाही त्याला काहीतरी कारण असेल ना. सगळे त्याच्यात कामधंदा करतोय, दिसायला चांगला आहे, काय गोष्टी आहेत आमच्या कास्टमध्ये. मग मी काय बोलायचं बरं घरच्यांना?
एवढंच पटलंय तर कर लग्न मग.
करते ना, म्हणून इथं आले ना झक मारायला.
मग काय सांगते हे कारण नाही? अरे ज्याला नाही म्हणायचे त्याला काहीच कारण लागत नाही.
ज्याला लग्न करायचं ना तो घरी येऊन पण सांगतो, हे पण लक्षात ठेव.
अरे मग येणार आहे ना, मी नाही म्हणलोय का तुला?
मग चल ना आता, चल आता घरी सांगूयात आपण आणि आपलं लग्न करूयात.
आता कुठं?
का नको आता?
अरे मम्मी पप्पा घरी नाही तर मग नको आहे की त्यांना घेऊन जायला, मी असतं का?
आधी तू तर बोलून बघ ना, मग घरचे येतील. तू फोन करून सांग घरच्यांना.
आधी तू सांगून तर बघ घरी.
मी एकटं सांगू का?
अरे तू सांग, मी सांगतो.
नाही बाबा, मला हाणतील ते.
हा मग आज असं जमतोय आणि मला तिथे येऊन हाणल्यावर मग?
अरे मग दोघांनी दोघांनी सांगितलं कसं काय हाणतील बरं?
कस काय नाही हाणायचे, दोघांना हाणते मग तर. तू आधी सांग प्रेमात, आईला सांग, मग आई तुझ्या पप्पांना सांगन, मग हळूहळू होईन मग.
ऐक ना यार ऋषी, तू घरी सांगून घरच्यांना ये ना, घरी घरी घेऊन ये डायरेक्ट आपण सगळं सगळं सगळं.
तू आत्ता लगेच चल म्हणते, आता घरचे नाहीत घरचे, मी काय करू?
बरं संध्याकाळपर्यंत तरी ये.
उद्या येऊ, उद्या उद्या.
उद्या उद्या करण्यावर माझं लग्न होऊन गेलं का मग बस तसंच. यार ऋषी, मी खरं सांगते यार, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. तुला माहिती आहे ना, मी तुझ्याशिवाय दुसरा कोणाचा विचार पण नाही करू शकत. जसं लग्नाचा विषय चालला ना घरी, मला तर खरंच असं वाटतं मी जीवच देऊन टाकावा.
अरे पण मी कुठं काय तुला म्हणलं का मी लग्न नाही करायचं म्हणून?
लग्न करायचं नाही म्हणून माझं लग्न झाल्यावर तू बोलणार आहेस का?
अरे बाई आता घरी घरचे नाही तर तू कसं समजून घे ना, बाहेर गेले थांब ना एक दोन दिवस अजून.
अरे तू घे ना मला समजून यार, तू तू बोल ना, तुझी हिंमत तरी कर घरी सांगण्याची.
अरे मी सांग ना, तू सांग बरं, पोरा सोरांचं काम आहे का हे?
सोड, जाऊ दे, तुला करायचंच नाहीये माझ्यासोबत लग्न,
तर तस नाही रे, लग्न नसतं करायचं मग एवढं जीव लावला असता का?
जाऊ दे.
तू काय ऐकत नाही?
अरे तू ऐकत नाहीयेस, तुला माहिती पण नाहीये माझ्या घरी काय चाललंय काय नाही चाललंय. ऋषी ऐक ना यार, तू चल ना माझ्यासोबत.
बरं चल येतो मी संध्याकाळी येतो घेऊन.
तुला ना माझी काळजीच नाहीये माहिती का?
तू काय येडी काय रे? तुझी आता विचार करते मी कवाच केलेला आहे ना. तुला असं वाटत नाही का मला काळजी नाही म्हणून? अरे काळजी नसते एवढं प्रेम केलंच नसतं तुझ्यावर, कवा सोडून दिलं असतं माहिती आहे का? आणि तुला वाटत असं नाही बाकीच्या पोरांसारखा फक्त आज आहे उद्या भेटला झालं संपलं प्रेम, एवढं आहे का?
चल मग.
हा येतो मी, तू काळजी नको करू. तू जर असं किरकोळ गोष्टी टेन्शन घेतलं तर कसं व्हायचं सांग बरं?
अरे
अरे नुसते बघून गेल्यात, बघून कळतंय का तुला? बघून गेल्यात, त्यांचं कामच आहे होकार. आता आजकाल पुरी भेटत नाही तर मग तू त्यांचं होकार देणं कामच आहे.
तुला माहिती आहे ना पप्पा कसे, 2 दिवसात पण लग्न लावून देतील.
असं कसं लावून देते? अरे तू एकुलती एक पोरगी, मग तू हवस मवस करतेनच ना.
हा मग म्हणून तर म्हणते तू घरी बोल ना, मग सगळं व्यवस्थित होईल ना. एवढं वेळ उशिरापर्यंत.
अरे तू तू टेन्शन नको घेऊ, तू एक काम कर, मी येतो सांग तुझ्या घरी. हा घरच्यांना घेऊन येतो, मस्त मागणी घालू. तू काय टेन्शन घेऊ नको. तू प्रत्येक गोष्टी चिडचिड करायला लागल्यावर कसं व्हायचं?
बरं ठीक आहे, मी आज तुला लास्ट आज वॉर्निंग देते. तू जर आता नाही ना लवकर घरी सांगितलं तर मी खरंच जीव देऊन टाकल.
हा नको तो परत आली तिथंच तू. नाही नाही दी नाही दी उठ.
सांगून ठेवते. तुला तसंच वाटतं ना, मी नाही जीव द्यायची, तुला घेऊन जीव देईल.
हा काळजी नको करू तू. असं थोड्या थोड्या गोष्टीहून जीव द्यायला जाते का?
मी फक्त तुला सांगून ठेवते, तुला कळावं माझं प्रेम की मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, नाही विचार करू शकत.
हा नाही नाही नाही, एवढे 2-3 वर्ष मला कळालंच नाही, तू आता दाखवते 2 दिवसाचं. अरे तू असं थोड्या थोड्या गोष्टी जीव द्यायला निघाले मग कसं जमायचं सांग बरं?
तुला माझं प्रेम कळावा.
हा आता 2-3 वर्ष नाही कळालं, आता तो 2 दिवसांनी सांगणार रे.
बरं ठीक आहे, मी वाट बघते तुझी, तू नक्की घरच्यांना घेऊन येशील घरी.
हा येतो जा.
ठीक आहे, येते मी.
त्याला काहीतरी केलं पाहिजे का, नाही ती जायची नाही. हा सांगतोच.